नमस्कार मित्रांनो, पाहू शकता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि आमचा इथं छोटासा हौद आहे. त्या हौदामध्ये सापाचं पिल्लू पडले दिसतंय. हा कोणता साप आहे आपल्याला काय माहीत नाही, त्यामुळं आपले जे वाहनं गिनं आहेत ना ते काळजीपूर्वक हे करावे. बघू शकता केवढा मोठा साप आहे, म्हणजे छोटाच आहे. आपण त्याला वाचवायचा प्रयत्न करू, बघू आला तर आला वर. पाण्यात सुद्धा साप राहतात बघा ना. आपल्याला काय पकडायची टॅक्ट नाही आहे. बघू जेवढं होईल तेवढं आपण वाचवायचा प्रयत्न करू बिचाराला. बघू शकता छोटासा साप आहे. अरे अरे पडला. मोठा असता तर फाटलीच असती सगळी. बघू शकता बिचाराला बी जीव आहे, तो बी आपल्याला घाबरतोय, आपण बी त्याला घाबरतोय. हा बहुतेक पाण्यातला साप आहे काय, त्याला मी वाचवायचा प्रयत्न करतोय, तो काय वर येईना, ती मला भ्यायला लागलाय. त्याला वाटलं छोटंसं पिल्लू आहे, त्यामुळं सावधानी बाळगावी, का की जिथं घाण बारदाना जे असतो पडलेला आपण काय लक्ष देत नाही, अचानक येऊन बसतं. का की आता पावसाचं वातावरण असल्यामुळे बिळामध्ये पाणी जातं ना, हा अचानक कुठनं आला काय नाही.